नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी येत्या काही दिवसात मोठ्या आनंदाची बातमी येणार आहे. 18 महिन्याच्या थकीत DA तसेच जुलैपासून मिळणाऱ्या वाढीव महागाई भत्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठी भेट मिळू शकतो. कामगार मंत्रालयाने जारी केलेल्या निर्देशांकांच्या अर्धवार्षिक डेटाच्या आधारे DA जुलैपासून 3 ते 4% वाढण्याची शक्यता आहे. आजपासून 10 दिवसांनंतर म्हणजे सप्टेंबर महिन्यात सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना आनंद वार्ता देण्याची शक्यता आहे. केंद्रात तिसऱ्यांदा सत्तेवर आलेल्या नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखालील सरकारने पुढील महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ करणं अपेक्षित आहे. त्यानंतर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% होईल. पण कोरोना काळात कर्मचाऱ्यांची रखडलेली DA थकबाकी सोडण्याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अपडेट समोर आलेली नाही. केंद्र सरकार आपले कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता तसेच महागाई सवलती वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलै महिन्यात सुधार करते. अशा परिस्थितीत केंद्रात नवीन सरकार आल्यापासून DA वाढीबाबत कोणती घोषणा झाली नाही. त्याची कर्मचारी आतुरतेने वाट पाहत आहे. त्यामुळे सणासुदीपूर्वी सरकार सप्टेंबर महिन्यात चांगली बातमी देणे अपेक्षित असून सातव्या वेतन आयोगातील केंद्रीय कर्मचाऱ्यांना वाढीव भत्ता मिळू शकतो, तर जुलैपासून लागू होईल. यापूर्वी जानेवारी 2024मध्ये सरकारने महागाई भत्त्यात 4% वाढ केली होती. त्यानंतर केंद्रीय कर्मचारी DA 50% झाला. अशा स्थितीत जुलै महिन्यासाठी 3 किंवा 4% वाढ अपेक्षित आहे. असे झाल्यास आता एखाद्या कर्मचाऱ्याचा मासिक पगार 50,000 रुपये असेल तर महागाई भत्ता 2,000 रुपयांनी वाढेल. जुलैमध्ये DA आणि पगार वाढल्यानंतर कर्मचाऱ्यांचे आणखी अनेक भत्ते वाढतात. त्यामुळे त्यांना महागाईपासून मोठा दिलासा मिळेल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 18 किंवा 25 सप्टेंबर रोजी महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी मिळू शकते. मात्र सरकारकडून अद्याप कोणता अजेंडा देण्यात आलेला नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी समजू शकेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.